चेंडूवर आणि अंपायर काय आउट,
जाऊ दे बंडी जा.
कॅच घेतलेले आहे आणि झेलबाद झालेला आहे.
बरोबर बॅटिंग.
बाबा जाऊ दे.
नवीन बॅट्समन येईल स्ट्राईकला
बाबा जाऊ दे, बाबा जा.
कॉन्फिडन्स बोल.
आणि संघाची धावसंख्या स्थिर राहते. धावसंख्या आहे 6.
बा बिंदास खेळा.
चारला चारला.
3 3 बॉल, 3 बॉल,
तीन, हा तीन, हा एक, हा नो नो.
अजून बा 3 बॉल. त्या बोलून घे, बोलून घे.
तीन बॉल, हा एक नो गेला, बरोबर.
3 बॉल.
3-6 बरोबर आहे.
बा उभा राहा फक्त, काय टेन्शन, बाहेर टाकतो फक्त एवढं.
6-12 बरोबर आहे. हा आता बा नाही.
पाहूया आता आलेला आहे तो विशाल
नो.
बरोबर आहे, चालेल चालेल, बरोबर आहे.
बॉलिंगसाठी आणि हा नो बॉलचा इशारा. एक्स्ट्राज मध्ये भर पडते. हर्षल आलेला आहे, एक्स्ट्राज मध्ये भर पडते आणि हा बॉल झालेला
वाचव त्याला.
जाऊ दे, जा बंडी, जा बंडी जा.
आहे.
बंडी जा, बंडी जा.
क्या बात आहे, what ball.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
चालेल चालेल, बरोबर आहे.
जबरदस्त असा स्पिन झालेला हा चेंडू लेग स्टंपवरून मिडल स्टंपवर आणि काहीच अता पता नव्हता या चेंडूबद्दल
बंटी त्याला स्ट्राईकवर ठेवा जास्त, त्याला स्ट्राईकवर जास्त ठेव. बंटी त्याला स्ट्राईकवर जास्त ठेव.
नको तो राहू दे आधी, थांबे बंटी, तूच खेळा काय ही ओव्हर तूच खेळ.
आणि मिडल स्टंप उडालेला आहे फलंदाजाचा आणि जबरदस्त अशी गोलंदाजी, चांगला कमबॅक केलेला आहे पुन्हा एकदा.
नको तो नको.
खालून बॅट फिरव.
आता पाहूया पुढचा चेंडू जय याचा आणि हा dot ball.
किती बॉल आहे?
Last ball to go.
एक बॉल शेवट, एक बॉल आहे, थांब थांब.
होय,
आणि पाहूया शेवटच्या चेंडूवर किती धावा येतात.
स्कोर आलाय, स्कोर आलाय, टेन्शन नको घेऊ.
8 झाला ना
त्याला बिंद्रव देणार, एक्स्ट्रा एक्स्ट्रा
हा आणि जरा
आता.
देणार.
बाजको थोडासा, बाजको आणि
शेवट शेवट धावा आहे ना, शेवट बॉल कशाला उगाच.
7 धावा झालेल्या आहेत.
हो ते बरोबर आहे.
हा बरोबर झालाय स्कोर, स्कोर झालाय, बरोबर आहे.
मध्ये 7 धावा. पाहूया या शेवटच्या चेंडूवर किती धावा मिळवण्यात यश मिळवतात ते फलंदाज. आणि हा अजून एक डॉट बॉल.
हा
What a ball.
पाय उचल ना.
एकदम यॉर्कर लेंथवर गेलेला हा बॉल
चालेल हा? ओय
बरं राहू दे, चल.
आणि षटक संपतंय आणि संघाची धावसंख्या होते
चालेल चालेल. ए bat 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 ए बॅट
ठीक आहे, तिकडे बॅट आहे.
7.
ए बॅट लवकर.
पहिल्या षटकाअखेर संघाची धावसंख्या आहे 7.
भाव खेळू दे, भाव खेळू दे, भाव खेळू दे.
काय थांब, ही जोर आहे.
खेळतो.
हर्षद ठीक होती, ही खेळून घे. बॉल बघून खेळ, बॉल बघून.
तो हा बघून खेळतोय तो, हा याचं टेन्शन नाही.
वाडीतला तरी रेटव याला.
षटक दुसरे.
हा
हा विचारला.
यावेळी व्हाईट बॉलचा इशारा.
हे इथे
पाहूया
इथले त्यांच्या इथला झाला.
भेटणार हा बोनस, बोनस बनवायला, बोनस बनव.
हा हा
व्हाईट बॉल नंतर कशा प्रकारे वापसी करतो तो.
8 झाले, बरोबर स्कोर झालाय.
समोर समोर आपलाच आहे रे, देणार आहे.
नो
हा चल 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 चल, उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
हा मस्त मस्त मस्त. लवले लवले लवले.
नाही रे, थांब रे, कशा
थांब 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 थांब.
तू घे, तू घे, तू घे, तू खेळ नको, बरोबर आहे.
सूर्या.
एक्स्ट्रा नको रे. हा, येतोय ना स्कोर आलाय.
नो प्लस
नो प्लस 2, ओय
आताच्या 2
रनआउटला एक बॉल आत होतो माहितीये काय?
नो प्लस 2 आणि चालतात, काय जास्त नको, बरोबर आहे.
आज दोन रनिंग आणि एक नोची.
9 + 2 अशा 3 धावा.
किती झाला स्कोर?
येणार.
पुढचा चेंडू आणि यावेळी मात्र व्हाईट
हा
हा मस्त बिंदरलाय.
बॉल. धावसंख्या होते 12.
मॅच बनव. तू तू 12 स्कोर आला, पहिल्या ओव्हरचा स्कोर आला, पहिल्या ओव्हरचा स्कोर आला, उभा राहा फक्त.
म्हणून सांगितलं तू.
हा चल चल चल
फुल
अरे शट,
चल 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 चल,
टॉस चेंडू पण त्याचा फायदा उचलता
नो पाहिजे.
नाही पडत,
आलेला नाहीये पाहिजे तसा.
सोडला सोडला.
आणि पाहूया किती धावा मिळत आहेत.
घेणार रे, घेणार रे.
आणि
आजा.
अंपायर काय
सूर्या लूज बॉलर हा, लेगला पेटवायला.
अंपायर काय आताचा आउट आहे ना?
नो होता बॉल, नो होता बॉल, नो होता सर.
चालेल चालेल, स्कोर झालाय आपला, स्कोर झालाय.
आणि विकेट गेलेली आहे या चेंडूवर.
चल बॅटिंग बरोबर आहे.
बॅटिंग बॅटिंग
झेलबाद झालेला आहे तो फलंदाज.
ओव्हर जरा इकडे टच करायला पाहिजे.
एक बॉल, पहिलाच बॉल या षटकातील. दोन वाईट टाकले होते याच्या आधी.
नाही बरोबर, चल ना. हा वरती लागला तुझा बॉल. हा ते वरती लागला बॉल.
आणि यावेळी मात्र पायाचा नो बॉल आहे, पायाचा नो बॉल आहे आणि
सूर्या, सूर्या
ए बंटी काय करतो तू?
अतिरिक्त धावसंख्या वाढते.
कोण बोला बंटी बोला की नो?
चेंडू मात्र एकच अजूनपर्यंत या षटकाचा.
कोण बोला बंटी बोला की?
नाही नाही, अंपायर अंपायर नो दिला नाही.
अच्छा
आणि यावेळी मात्र डॉट बॉल, लेग साईडला
अरे एवढं कशाला लूज बॉल मारतो?
टप्पा टप्पा बघ,
मारण्याचा प्रयत्न होता पण
एवढा लूज बॉल आहे एवढा
टप्पा बघ.
सूर्या 4 बॉल आहे,
आणि काय बॉल?
डॉट बॉल झालेला आहे.
4 बॉल. काय नाही, घाई नको करू, उभा राहा.
अरे दोन दोन काढा ना.
2 2 4 4 मॅच म्हणत्या.
आणि आता अजून एक डॉट बॉल ना अंपायर,
आई सोड.
अरे
अजून एक dot ball, back to back dot ball आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि धावसंख्या होते संघाची 13,
अरे जा
3 बॉल 13.
चल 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 चल,
आउट होता, आउट होता.
आता मात्र हवेत गेलेला आहे
2 3 आहे, 2 3 आहे, 2 3 आहे. नाही
सोडला सोडला.
चेंडू आणि बॉलर जातोय
बरोबर आहे.
मी जाऊ, मी जाऊ काय?
चेंडूच्या खाली आणि कॅच मिळवलेले आहे.
जातो शाहीद, शाहीद जातो, थांब.
आणि या कॅच नंतर अजून एक झटका बसतोय तो
हा पेट्रोलला शाहीद हिट करायचा आपल्याला.
ए हिट ना, हिट नको, हिट नको, हिट नको.
म्हणजे शिपोशी संघाला.
तो दोन दोन काढा.
2 3 आहे ना, 2 3 रे. 3 3 6 आला तरी चालेल ना, 3 3 6,
पेटवशील सांग.
3 3 6 आला तरी चालेल. 18 होतील, 19 तू नाही मगाची करू आपण, काय टेन्शन नाही. चल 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 चल, आता धावून काढ, धावून काढ, धावून काढ, धावून काढ.
आता मात्र झेलबाद होण्याची संधी होती पण कठीण असा झेल होता.
धाव
रनआउटचा चान्स आहे, स्ट्रायकर एंडला होता चान्स रनआउटचा, पण थ्रो नॉन स्ट्रायकर एंडला केलेला आहे, त्याच्यामुळे
काय करतो असा?
अरे मी उतरलो, चालला असं मला माहिती आहे.
दोन धावा मिळालेल्या आहेत. लास्ट बॉल टू गो या षटकामध्ये आणि धावसंख्या होते 15, 15 रन.
बरोबर आहे, 2 3 होते. हा चल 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 चल
आता मात्र ऑफ साईडला मारलेला धावा मिळतात या
मस्त मस्त बॅट बॅटिंग बॅटिंग बॅटिंग.
चल
चेंडूवर.
थांब थांब थांब, बॉल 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 बॉल.
धाव तुझा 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 तुझा
ए थांब,
पंचांचा मला वाटतं नो बॉलचा
तुझा.
बॉल बॉल बॉल. हिट आधी इन होता काय?
इशारा आहे. पंच किती धावा मिळत आहेत या?
हा बॉल ग्राउंड होता, बरोबर आहे.
पंच
झाला स्कोर झालाय, टेन्शन नाही.
आता ते तीन तीन
आता 3.
पंच किती धावा?
किती झाला? 15 3 18 ना?
No plus 1, 1 plus 2, 3 एकूण.
हा नो प्लस 2
तीन.
ठीक आहे, 3 धावा, 3 धावांनी धावसंख्या वाढते.
बघून घे.
आता मात्र
शॉर्ट आहे रे, बाहेर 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 बाहेर.
शॉट रे बादशाह रे तू.
जोरदार असा फटका पाहूया, झेलबाद होईल आणि
धावतरा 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 धावतरा.
सोडला सोडला.
झेलबाद झालेला आहे.
खालून खेळला दादा मित्रा,
जाऊ जाऊ.
थोडंसं फंबल झालं होतं पण
खालून खेळ. 2-3 रन करायचे आपल्याला.
स्कोर झालेला आहे
हे जातोय ना,
बॅट नको सिक्स.
18, 18 रन.
मग तेच बोललो मी, 18 खालून घ्या, दोन दोन धावा पाहिजे रे
तो गेला, हा गेला.
आणि थोडंसं फंबल झाला होता कॅच पकडताना, आपण शेवटी कॅच पकडलेला आहे आणि अजून एक झटका बसला आहे शिपोशी संघाला.
तुला. दोन धावा तू बॅट अगोदर टाकतो तू.
पाष्टेवाडी संघाची चांगली गोलंदाजी आपण म्हणू शकतो.
मग लूज लूज बॉल तुला समजतं, लूज बॉल कट लाव ना.
आणि शिपोशी संघाला आता या शेवटच्या षटकामध्ये जास्तीत जास्त धावा मिळवायच्या आहेत.
तुला बोलतोय लूज बॉल खालून 2-3 रन काढ ना.
हा सामना, या सामन्यामध्ये एक आव्हानात्मक
तिच्या वर झाला पाहिजे रे.
बंटी बॅट वरती नकोच आहे, बॅट
स्कोर उभा करण्यासाठी
दोन दोन 12 आले, 12 12 आले.
खालून मार. 2-3
12 बाद झाले रे.
हा बस.
3-3 18 होतात माहिती आहे का, लय मोठी मॅच बनते.
किती झाला?
18.
18 झालाय ना?
मेंबरचा लाईन आखायची आहे
18
18 अजून 12
ग्राउंड वरती त्यांची.
स्कोर आलाय बरोबर रे.
जरी आला ना, साला 12
मग ते बरोबर सांगतो 12.
कोणीतरी या चॉकपीटने लाईन आखायची आहे.
तरी मोठी मॅच आहे माहिती आहे का?
18 12 तिचे
दीपक निवळकर,
तुला 3 बॉल सुरू काय खेळतोस?
12 पाहिजे फक्त 12.
3 डॉट गेलेत ना?
दीपक निवळकर,
3 डॉट केलं, 7 बॉल डॉट.
लवकर लवकर.
7 बॉल डॉट. अरे आपण सेमी खेळतोय आजची.
लूज बॉल तुला दिसतोय, लूज बॉल असा पण नाही. बॉल तुम्ही बॅट नुसतं म्हणजे फास्ट बॉल खेळणार तुम्ही फक्त.
अरे बॉलिंग समोर दिसतोय. अय बंटी कन्फर्म बॉलर नाही. पहिला बॉल बघ आणि 2-2. अय ते जाऊ दे, झालं ते.
जाऊ दे.
2-2 3-3 याच्यावर हा. बॅट वरती नको. 2-2 3-3 याच्यावर हा. तू पण 2-2 3-3 याच्यावर खेळ. त्याच्याने स्कोर वाढ फक्त. 12 आले तरी पण 30 होता ना.
हा घाबरणार आहे त्याला, नाचव त्याला.
अरे पहिला बॉल लूज बॉल पहिल्यापासून आता त्याच्यावर खेळा ना, त्याच्या अगोदर एक बॉल पडला, दिसत नाही, स्लो खेळतोय तो. तुम्ही आपण ढकला नाही ते दोन धावा येते इथे खाली.
मग कुठं पण धक्का इथं ढकलले तरी 2 येतात माहिती आहे का?
आणि शेवटचा बॉल व्हाईट होता तो आत घेतला. तुम्ही उभा राहता कुठं तुम्हाला समजत नाही का? लेग स्टिक आतमध्ये या.
मग बंटी पण शेवटचा बॉल नाही, आजचा बॉल
बंटीचा फास्ट होता तरी जमून जाते रे.
काय नाही, आपली बॉलिंग आहे, काय टेन्शन नाही. आता आपल्याला जर 12 जरी 12 जरी भेटला ना 2-2 धावून तरी पण मोठा स्कोर होतोय. आपण शिकायला पाहिजे होतं की आपल्या मागच्या मॅचला आपला स्कोर नाही झाला.
हा बॉलर तर हा नाही, पण त्याचा बॉल वर बसला तिथं प्रॉब्लेम झाला.
हे धरून ठेव. लाईव्ह आहे हा. जा जा.
चालू घ्या.
जो प्रॉपर बॉक्स होतो ना खालून ग्राउंड, ह्याला लय प्रॉफिट मध्ये माहिती आहे का?
पुढील चेंडू,
फक्त धावणारा प्लेअर, धावणारा प्लेअर पाहिजे फक्त बस.
तिसऱ्या षटकाचा हा पहिला चेंडू.
शॉट चल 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 चल,
तिसऱ्या षटकाचा पहिला चेंडू आणि
बॉल सुटला, बॉल सुटला,
हवाय हवा.
नाही भेटत आहे, नाही भेटत आहे. शाबास, शाबास. गेला गेला गेला. बादशाह आहे तो, बादशाह.
बाउंड्री, वन बाउंड्री गेलेली आहे या चेंडूवर.
हवा हवेन बॉल.
याला हवाय
अरे
सुरुवात चांगली झालेली आहे
म्हणून,
वरून नकोय राजा, तुम्ही काय का दोन दोन धावा येऊ देत,
शिपोशी संघासाठी. 4 धावांनी धावसंख्या होती, धावसंख्या होते
हवा म्हणून गेला तिकडं.
अय राजा, पाचच्या विकेटचा विचार कर.
22, 22 रन.
मागं कोण नाही रे,
तुझा बॉल जात नाही.
पाहूया सेमीफायनलचा हा सामना.
लक्ष ठेव जरा.
हवेमुळे गेलाय.
22 झालं ना?
18 4 22.
22.
फुलटॉस बॉल जर बाहेर तुझा बॉल फुलटॉस जात नाही, मग आपण समजा जात
तरी जरी समजा
पहिल्या चेंडूवर चौकार मिळवलेला आहे आणि
नाही बॉल.
2 बॉल 2 ओव्हर 22 समज, 2 ओव्हर बॉल तो पण ठीक आहे.
पुढील चेंडू पाहूया कशा प्रकारे कमबॅक करतो पाष्टेवाडी संघाचा हा गोलंदाज. यावेळी मात्र फुलटॉस आणि मिस टाइम
चल, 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 तीन, चल,
चल, येत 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 आहेत.
झालेला आहे. पायदऱ्यांचा फायदा उठवता नाही आलेला आहे फुलटॉस बॉलचा
बंटी बंटी बस, चल, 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 चल,
बस, जा जा जा,
आणि
चल.
सोड.
रनाच्या प्रयत्न आणि रनआउटचा चान्स होता, पण एक चांगला कॉल म्हणू शकतो आपण, एक
हा मस्त मस्त, लक्ष ठेवा रे, कॉल करा.
4 आता
4 9 आहे काय?
साहसी कॉल. आणि किती धावा?
बादशाह रे बादशाह, 4
4
4 4
9 + 1 आहे काय?
26.
बंटी 2 ओव्हरचा स्कोर झाला.
एक गोडा 8, चल मस्त.
9 + 3 अशा 4 धावा.
दादा हे दोन दोन आले चालतील हा काय? वरून अजिबात खेळायचं नाही.
4 धावांनी धावसंख्या वाढते.
राज आपला गेम.
धावसंख्या होते 26, 26 रन्स.
हा आपला खेळ
कमीत कमी 35 धावांपर्यंत जावं लागेल शिपोशी संघाला.
35 नको मला, 35 नको.
किती झाला? हा मग 35 नको एवढा.
25 आणि 4 39
31.
पाहूया कशा प्रकारे राहिलेल्या चेंडूंवर आक्रमण होतंय ते.
नाही, 26 झाले असते.
पुढचा चेंडू आणि यावेळी मात्र लेग साईडला गेलेला आहे चेंडू.
हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, चालेल,
बरोबर.
बस
पाहूया
राहू दे, उभा राहा.
बस बस, मस्त, चालू ठेवा.
किती धावा मिळतात. एक धावेवर समाधान मानावं लागेल आणि धावसंख्या होते 27, 27 रन्स.
2 बॉल ना?
किती आले आपल्या? 2 बॉल त्यांना बरे झाले ना त्याला.
27
2 बॉल 27 रन्स.
आल्या बंटी, 2 बॉल 9 आले, टेन्शन नाही.
दरम्यान पुढील चेंडू यावेळी मात्र
शॉर्ट आहे,
अरे
फुल टॉस आणि
चल तू, चल चल चल,
गेला बाहेर,
गेला गेला.
धाव धाव धाव.
मिड विकेटला अतिशय ताकदीने मारलेला हा
बाहेर गेला, बाहेर गेला. बादशाह रे,
मारला
फटका आणि यावेळी षटकार मिळालेला आहे आणि शेवटच्या षटकामध्ये
आता मस्त मजबूत घेतला. भाई सावला
तुम्ही या हे बॉल भिकार चोट आहे.
चांगल्या धावा वसूल करतात असं आपण म्हणू शकतो,
ते डॉट खाल्ला.
27 33
कारण एक चौकार एक षटकार अशा 2 चेंडूचा 10 धावा आलेल्या आहेत आणि संघाची धावसंख्या होते
बंटी 3 बॉल आहेत, उभा राहा. नाही, 2 चेंडूला किती
33.
33, 33 रन्स.
आल्या? 13.
तयार आलाय.
3 बॉल झाले ना?
हा एक बॉल लय झाला ना,
3 बॉल 33 रन्स.
एक एक पहिला चौका.
उभा राहा बघतो, उभा राहा.
पुढचा चेंडू आणि यावेळी मात्र फुलटॉस आणि आता मात्र झेलबार होतो का बघूया आणि
शॉर्ट आहे, चल चल चल, धाव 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 धाव.
आउट चल बरं.
ठीक आहे, ठीक आहे, जा अबे, जा
बरोबर फिल्डरच्या हातामध्ये हा बॉल गेलेला आहे
तुम्हाला सांगतो आउट.
खेळ ना
आणि
अबे, डबल डिबल.
ए खाली शांत.
एक लो फुलटॉस
अय किती गेलास कमी? 2 कमी केलास या बॉलाच्या, 2 कमी, लक्षात ठेव.
संघाला मोठा झटका लागलेला आहे.
तुम्हाला सांगतो प्रत्येक बॉल सिक्स.
मॅच आहे ना सेमीफायनल नुसार खेळा.
शांत राहा तू, शांत राहा तू, शांत राहा.
सारखा
पाहूया नवीन फलंदाज कोण येते.
तुम्हाला सांगतो जात नाही उगाच कशाला.
ए अभ्या, अभ्या हलकी बॅट घे रे, हेवी बॅट घे.
आउट झालेला फलंदाज माघारी परतताना पवेलियन मध्ये बाहेर बसायचं आहे.
बंटी भारे, बंटी भारे,
बॅट्समन शिपोशी बॅट्समन पाठीमागे
चल चल, बरोबर आहे, बरोबर आहे,
बंटी
बसायचा आहे.
बंटी भारे, बंटी भारे.
बंटी बाहेर आहे.
3 3 येतात, 3, चल चल चल.
ऑफ साईडला मारलेला चेंडू.
हा
पाहूया किती धावा मिळत आहेत.
बरोबर आहे, बरोबर आहे. थांबा.
अंपायर 2 3 धावा, 3 धावांनी धावसंख्या
बरोबर आहे, बघा अजून 3 होते, बरोबर आहे.
नाही, हे म्हणायचं तुम्हाला.
वाढते. धावसंख्या होते
त्या साला 3 कर ना. 4 6 मारा आला ना.
last ball to go,
Last ball, लास्ट बॉल.
अरे बाई, 5 बॉल भाई.
ए काय
last ball to go,
किती आला? बरोबर आला.
last ball to go.
आलाय आलाय.
35
संघाची धावसंख्या आहे 30.
शॉट आहे रे.
धाव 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 धाव,
36.
लास्ट बॉल आणि चेंडू पाहूया किती धावा
4 धाव, सोड सोड सोड,
बरोबर
मिळतात
ए सोड सोड.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे
हा
आणि अंपायर किती धावा?
सर. 3 39 40
3 धावा. 3 धावा काढण्यात यश आलेलं आहे. संघाची धावसंख्या झाले
हा, हेच पाहिजे ना,
अरे
हेच पाहिजे रे.
39, 39 रन.
हे पाहिजे हे.
मस्त मस्त,
आता 18 चेंडूंमध्ये 40 धावांचं टार्गेट आहे.
ए आरामात रे, आरामात.
18 चेंडू 40 धावा.
पिशवीत नव ठेव इथे बॅट. ए दीपू इकडे, या ते इकडे इकडे ठेव इथं खाली ठेव. काय माहिती इकडे इथं बस, इथं बस, इथं बस. अरे मोबाईल धर. लाईव्ह आहे, लाईव्ह आहे, लाईव्ह आहे, लाईव्ह आहे. सो गाईज आता आपली बॉलिंग आहे, आपले प्लेअर आहेत तिकडं. गाईज नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
कमिटीची बॅट कोणाकडे आहे? कमिटीची बॅट, कमिटीची बॅट इकडे जमा करा, आणा इकडे. कमिटीची बॅट खेळून झाल्यावर स्टेजवर जमा करायची आहे. बॉल चॉईससाठी येतं ना.
जा जा जा. किती जण आहेत? 12 जण आहेत. एक लाईक. गाईज लाईक करा व्हिडिओला लवकर लाईक. अजून बरेच व्हिडिओ येणार आहेत आपल्या चॅनलवर.
Batsman bowler name Abhishek. Batsman कोण आहेत? ऋषिकेश आणि ऋतिक. ठीक आहे, 40 धावांचं टार्गेट आहे 3 षटकांच्या या सामन्यामध्ये. पहिला चेंडू आणि अंपायर काय आहे?
आउट आउट आहे, आउट आहे.
आउट.
अरे बादशाह रे तू, बादशाह.
पहिल्याच चेंडूवर विकेट, पहिल्या चेंडूवर पाष्टेवाडीची विकेट गेलेली आहे आणि मोठा धक्का बसतोय संघाला.
मस्त गेला, संपला आता. नीट कर, नीट. बस.
राजा कसं बादशाह इस बादशाह.
अच्छा, आईच्या गावात ऐकाय नाही काय, बस तू.
कशा
पाहूया जय आलेला आहे आता फलंदाजीसाठी. पहिल्या चेंडूवर एक मोठा धक्का बसला होता पाष्टेवाडी संघाला.
हा कोण गेलं? आपण जातोय, चल उडव.
पाहूया शिपोशी संघ आणि हा मात्र व्हाईट बॉल.
शाबास बॉलिंग.
बोल बोल.
हे लागलं ना पाहायला, तुलाच विचारलं.
हा Bowling brother.
शाबाश, सूर्याचं लक्ष नाही आहे.
आता मात्र लेग साईडला मारलेला हा चेंडू. पाहूया किती धावा मिळतात या चेंडूवर आणि 2 धावा यशस्वीपणे पार पाडलेल्या आहेत. अंपायर 2 धावा ना? अंपायर किती धावा? 2. ठीक आहे, 2 धावांनी धावसंख्या होते 3. 40 धावांचा टार्गेट. यावेळी ब्लॉकहोल मध्ये टाकलेला चेंडू. पाहूया किती धावा मिळतात या चेंडूवर आणि
अरे मार इकडे वरती मार.
आउट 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 अरे मस्त रे,
2 धावा मिळतील आणि या डायरेक्ट हिटवर विकेट मिळालेले आहे शिपोशी संघाकडून.
डायरेक्ट गेट.
शिपोशी संघाने डायरेक्ट हिट केलेला आहे आणि आताच्या चेंडूवर फक्त एक धाव मिळेल आणि धावसंख्या होईल
मस्त मस्त.
4.
संपलं संपलं आता बॅट्समन कोण नाही.
पाहूया नवीन फलंदाज आलेला आहे मैदानात. पाहूया रनचेसमध्ये कशा प्रकारे पुढे जातात ते पाष्टेवाडी संघ आणि
Fielding fielding fielding.
मस्त मस्त.
या चेंडूवर एकच धाव, धावसंख्या होते
आपलाच आहे या.
5.
घे आला पण.
ऋषाच आहे ना.
त्यानंतर पुढील चेंडू जय याचा आणि हा ब्लॉक होलमध्ये टाकलेला चेंडू, अतिशय न समजलेला चेंडू.
बोला बॉल. मस्त रे. बॉलिंग रे. बॉलिंग आहे बॉलिंग.
Last ball to go. Yorker लेंथवर पडलेला हा चेंडू. पाहूया
वर चपटे किती आहे?
शिकवत होता हे सब.
अजून एक डॉट बॉल आणि आता लास्ट बॉलवर पाहूया पाष्टेवाडी संघाचा फलंदाज एखादा मोठा शॉट खेळतो का आणि अजून एक डॉट बॉल, न समजलेला चेंडू पायावर, अतिशय
आलोय ना, आले असेल. चारच. गेला रे मस्त.
आज आज नको, आज शेवटला नको ते,
वेगवान असा चेंडू,
हा नको असू
आज शेवटला नको.
फास्ट बॉलिंग.
दे.
संघाची धावसंख्या झाले 5, 5 रन.
आज शेवट टाकायला पाहिजे.
40 धावांचा आहे टार्गेट.
खालचा कोर शायनर दिसतो
आता 12 चेंडूंमध्ये
हा
शायनिंग
35 धावांची गरज.
बोलला ह्याचा ना. हा
किती जण आता त्यान? पाचच जण.
पण मगाशी पण ओव्हरला त्याला वाटलं की
हा पण ओढ कुठं मागड पागडला म्हणून जरा पुढे टाका पाहिजे होता, मग भेटला असता बरोबर त्याला. असं आकडला नसेल एका जागी.
तुम्ही लाईव्ह चॅनलवाले.
हे लाईव्ह इकडं आहे, हे मी व्हिडिओ करतो.
युट्यूबवर बाबा.
हा साईचा मोबाईल आहे, मी व्हिडिओ केलेत मगाच टपवाले.
टपली चांगलं केलं.
हे वन साइड आहे रे.
दुसऱ्या षटकाचा पहिला चेंडू जय आहे स्ट्राईकला आणि यावेळी हवेत मारलेला चेंडू पाहूया किती धावा मिळतात या चेंडूवर. आणि
मस्त मस्त, चल काय नाही.
किती धावा अंपायर या बॉलला? एकच, दोन. दोन धावाने धावसंख्या होते 7, 7 रन्स. आणि आता मात्र बांधाला तटून बॉल परत आलेला आहे आणि एक रन
टाक टाक, वर वर वर.
दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दोन धाव पूर्ण झालेले आहेत. दोन धावांनी धावसंख्या वाढते, धावसंख्या होते 9, 9 रन्स.
ठीक आहे ठीक आहे.
पुढचा चेंडू यावेळी हवेत गेलेला चेंडू पाहूया.
आउट आहे, चल.
बाबा.
अरे तो काय करत होता?
झेलबाद होण्याची संधी जरूर होती पण चान्स हुकलेला आहे असं आपण म्हणू शकतो.
ठीक आहे ठीक आहे, चालतो चालतो, बांध आहे.
आणि दोन धावा वाढतायत स्कोअर बोर्ड मध्ये आणि धावसंख्या होते 11, 11 रन्स.
समजून घे म्हातारे माणसं.
3 बॉल 11 धावा.
एकटा कोणतरी बघतोय.
आता मात्र लेग साईडला हा मारलेला हा चेंडू पाहूया किती धावा मिळतात त्या चेंडूवर.
आला आला आला,
रनआउटचा चान्स आहे नॉन स्ट्रायकर एंडला आणि रनआउट नाही, नाही, रनआउट हुकलेला आहे आणि एकूण धावा सांगा अंपायर.
आउट आहे.
3 धावा, एकूण 3 धावा आणि धावसंख्या होते 14. अजूनही खूप धावांची गरज.
14.
तुला याच्याकडून काढ.
40 धावांचा आहे टार्गेट.
हे काढून घे याच्याकडनं.
यावेळी लेग साईडला मारलेला चेंडू पाहूया किती धावा मिळतात या चेंडूवर आणि 3 धावा मिळवण्यात यश आलेलं आहे.
काय सूर्या आता असं करतो?
एक शॉट आहे, 2 धावा, 2 धावांनी धावसंख्या होते
हा मस्त मस्त
अंपायरचं लक्ष आहे.
मस्त, अंपायर आपलाच आहे.
16, 16 रन.
यार कोई भी वीडियो नहीं देख रहा है साला.
गायज गायज एक यूज आ गया गायज.
5 बॉल 16 रन. आता मात्र शेवटच्या चेंडूवर एक मोठा फटका मारावा लागणार आहे तरच तुम्ही या मॅच मध्ये राहू शकता, नाहीतर ही मॅच खूप लांब जाणार आहे. आणि हा बोल्ड झालेला आहे आणि आता मात्र मुश्किल आहे पाष्टेवाडी संघासाठी.
अरे बॉलिंग रे आव.
आता हा सामना जिंकणं खूप मुश्किल आहे. आता शेवटच्या 6 चेंडूंमध्ये
कुठची मॅच कुठं आली?
6 चेंडूंमध्ये 24 धावांची गरज,
एकदम टफ मॅच, खतरनाक मॅच.
तुम्ही फक्त लाईव्ह दाखवत आहो, तुम्ही काय
4 षटकारांची गरज
काय कशा बोलायचं
बोलत नाही त्याच्यावर.
किंवा मग 6 चौकारांची गरज.
काय?
लाईव्ह दाखवत ना, व्हिडिओ टाकता.
<laughs>
लाईव्ह आहे मी आला. कोकण्या दिसतोय बघत नाही काय.
हे बघ लाईव्ह दिसताय.
किती
युट्यूबला लाईव्ह आहेस?
मग
21 मिनिट झाली मग मॅच चालू झाल्यात.
नाही
लाईव्ह आहे. काय राहणे लक्ष नाही तुमचं.
लाईव्हला कोण बंडे आलाय काय बघ.
नाही कोण बंड्याने खेळायला गेलेत कोणतर हाय एक असू दे.
कुठं गाडी?
शेवटच्या षटकामध्ये 24 धावांची गरज आहे.
बावा हे आयफोन मध्ये व्हिडिओ करायचा गोरा कर.
6 चेंडू 24 धावा.
ऍपल तिकडं आहे ना, खिशात आहे.
म्हणजे का
त्याच्यात मालका खिशात आहे वाटतं.
असा बॉल कधीच टाकायचा नाही. पहिला बॉल डॉट घालायचा.
सेमीफायनलचा सामना आणि नो बॉल, नो बॉल पाहूया किती धावा मिळतात. रनआउटचा चान्स आहे पण चुकीचा थ्रो आणि 0 चेंडूंमध्ये 3 धावा. 2 + 1 अशा 3 धावा मिळालेल्या आहेत आणि धावसंख्या होते
बाबाचं चुकलं काय माहिती का, त्याची बॉलिंग ठेवायला पाहिजे होती. हे भैयाचा योगाच काढला.
कुठली पडते कुठली याची?
19.
ह्याची ती आधीची पहिली होती ना,
आणि आता मात्र
हा
ती लय पेस होते आणि एकदम ब्लॉक वगैरे पडायचे.
21 धावांची गरज, 6 चेंडूंमध्ये अजूनही काही होऊ शकतं. सेमी फायनलचा हा सामना,
टाकणार रे दा, हा टाकतो.
हा हा, ही होते पहिली बॉलिंग.
जिंकणारा संघ फायनलमध्ये आणि हा व्हाईट बॉल.
ठीक आहे, चालतंय चालतंय, काय नाही, बरोबर आहे. येणार आता, गेला बा आता.
20 धावांची गरज, 6 चेंडूंमध्ये 20 धावा. सेमी फायनलचा हा सामना, जिंकणारा संघ फायनलमध्ये, हरणारा संघ उद्या 3 नंबरसाठी खेळेल, 3 नंबरच्या पारितोषिकासाठी.
आठ ठेव, चल
19 पाहिजे ना रोज. मी सांगतो.
पुढचा चेंडू,
स्कोर विचारतो.
बॅट्समन तयार नाहीये
थांब रे, थांबून टाक.
आणि अजून एक व्हाईट बॉल. आणि आता मात्र थोडासा विचार करावा लागेल, शिपोशी संघाला विचार करावा लागेल थोडासा अजून. जिंकण्यासाठी आता 6 चेंडूंमध्ये 18 धावांची गरज.
थांब, बंडू टाकून घेऊन दे. ए बंडू टाकू दे, थांब, प्रेशर घेतो.
0 चेंडूंमध्ये 6 धावा आलेल्या आहेत ऑलरेडी.
बंडूला हातचा विचार नाही, तुझा हात मारल मारणे
नाही टाकतो, बंडू टाकतो रे.
टाकतो, पण हात बीत मारून नोट बी दिला नंतर.
आता मात्र ऑफ साईडला मारलेला चेंडू पाहूया, झेलबाद होतो
कॅच घे.
बाबा करतोय कॅची
हा
आणि झेलबाद झालेला
रे बारे.
हे करायच्या बाकत
आउट आहे ना, झेलबाद झालेला आहे कवचच्या दिशेने.
हा मस्त रे, मस्त झाला, सोडून दिला आयला.
आणि हा अजून एक झटका बसलेला आहे संघाला. संघाची धावसंख्या होते 22, अजून 18 धावांची गरज, अजून 18 धावांची गरज.
पुढील चेंडू आणि यावेळी मात्र लेग साईडला मारलेला
अरे
अरे
चेंडू, पाहूया
अरे
बादशाह रे, हेच
अजून एक विकेट.
भारी केला नाही.
करायचं आहे.
आणि आता मात्र अमोल
डोसकं चालवला ना, डोसकं चालवला.
बादशाह.
सालीने अंपायर काय आता विकेट आहे ना. नवीन बॅट्समन स्ट्राईकला येईल, नवीन बॅट्समन स्ट्राईकला येईल.
चल बंडू.
आता मात्र 2 बॉल, 2 बॉल आणि आता मात्र हॅट्रिकवर आहे तो गोलंदाज.
पप्प्या आता सांगतोय म्हणून, नाही तर एवढ्यात त्याने त्याची बॉलिंग टाकला नसती.
पाहूया मयूर कदम यांच्याकडून 501 रुपयाचं बक्षीस आहे हॅट्रिकसाठी. पाहूया हॅट्रिक मिळते का. आणि हा हवेत मारलेला चेंडू पण हॅट्रिक मिस झालेले आहे. आणि पाहूया किती धाव मिळतात या चेंडूवर. फक्त एक धाव मिळालेली आहे, एक धाव फक्त घेतलेली आहे आणि स्ट्राईक स्वतःकडे घेतलेले आहे यावेळी बॅट्समनने. आणि आता मात्र 3 चेंडूंमध्ये 17 धावांची गरज, म्हणजे हा सामना जिंकण्यासाठी 3 षटकारांची गरज. आणि हा लेग साईडला मारला होता चेंडू पण झेलबाद होईल.
बघ,
आता मात्र 2
ए जिंकले ले.
अरे मगाशी कॅच दिली तर प्राइज भेटलं असतं.
चेंडूंमध्ये 17 धावांची गरज, 2 चेंडू आणि 17 धावा. आता आपण म्हणू शकतो की फक्त औपचारिकता शिल्लक, जर एखादा नो बॉल नाही टाकला तर फक्त आणि फक्त औपचारिकता शिल्लक राहिले सामन्यामध्ये.
हे नको टाकू जा, सोडून देस. सोडून नाही बॉल जाणार सिक्स.
ए शेवटचा बॉल टाकला की धाव जावा शॉर्ट मध्ये. लोल घ्या, लोल घ्या तो.
हा हा ए आणि मोबाईल घे.
पाहूया 2 चेंडू 17 धावा. लेफ्ट हँडेड बॅट्समन आलेला आहे. पाहूया त्याच्यासाठी काय रणनीती आहे. आणि हा जबरदस्त असा फटकावलेला आहे चेंडू आणि अंपायर किती रन?
थोडा अडवला होता रे, अडवला नव्हता.
घेतला ना ती कॅच.
4 रन, 4 रन, 4 रन्स मिळालेले आहेत या चेंडूवर. आणि संघाची धावसंख्या होते 27 आणि आता मात्र 13 धावांची गरज एका चेंडूमध्ये. लास्ट बॉल टू गो. औपचारिकता आणि औपचारिकता पूर्ण झालेली आहे आणि या सामन्यामध्ये शिपोशी संघाने विजय मिळवलेला आहे.
धावा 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 धावा.
आणि पाष्टेवाडी संघ
Guys into the semi final, sorry final आहे,
3 नंबरच्या या सामन्यामध्ये शिपोशी संघाने विजय मिळवलेला आहे आणि ते फायनलसाठी पात्र झालेले आहेत.
लाईव्ह आहे.
उद्या ठीक 4 वाजता त्यांनी फायनलसाठी यायचं आहे. उद्या ठीक 4 वाजता शिपोशी संघाने फायनलसाठी यायचं आहे. त्याचबरोबर 3 क्रमांकाच्या चषकासाठी पाष्टेवाडी संघाने 3 वाजता हजर राहायचं आहे. 3 नंबरच्या चषकासाठीची मॅच आधी होईल, नंतर मग फायनल होईल. पाष्टेवाडी संघ लक्ष आहे का? 3 वाजता उद्या यायचं आहे. शिपोशी संघ उद्या 4 वाजता यायचा आहे. कमिटीची बॅट वगैरे असेल तर जमा करा.
बागेश्वर महाराज की.
कमिटी मेंबर जरा पिच बघा, काय डागडुजी करण्याची गरज आहे काय, पिचवर काय करण्याची गरज आहे काय बघा उद्याच्या मॅचेससाठी.
फायनलला गेलेले म्हणून दाखवत आहे स्वामींना.
हो, लाईव्ह लाईव्ह.
लाईव्ह आहे, लाईव्ह.
लाईव्ह कुणाला?
इकडे
एक मिनिट, कोणाचा फोन?
माझा.
बाबा
वा हा
चलो गाइस, हम निकलते हैं अभी घर.
हॅलो गाईज,
तू आहे ना
ये हमारा पीछ है
लवडा गाईज.
असं असं करा, समोर बघ,
ये, और ये मंडल की टीम है, ये देखो.
समोर बघ. अरे घाबरायचं काय गरज आहे, टाक ना बिंदास. अरे एवढे आहे, किती स्कोर आहे, लय मोठा स्कोर होता.
जास्त होता धावा.
इथे मोबाईल कोणाचा आहे बघा जरा.